स्वामी विवेकानंद चौकात ड्रेनेजचे पाणी रस्त्यावर, दुर्गंधी, अस्वच्छतेने नागरिक त्रस्त. टिटवाळा पूर्वेकडील मुख्य गणेश मंदिर रोडवर असलेल्या निमकर नाका परिसरात स्वामी विवेकानंद चौकात गेल्या 2 दिवसांपासून ड्रेनेज लाईनचे पाणी रस्त्यावर साचल्याने परिसरात प्रचंड दुर्गंधी, अस्वच्छता आणि वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे पाणी साचलेले ठिकाण हे स्वामी विवेकानंदांच्या स्मारकासमोरच असल्याने नागरिकांनी याबाबत संताप व्यक्त केला आहे. स्थानिकांच्या मते ड्रेनेज लाईनचा अडथळा वेळेत दूर न झाल्यामुळे पाणी रस्त्यावर ओसांडून ते वाहू लागले आहे. सकाळच्या आणि सायंकालीन गर्दीच्या वेळी या ठिकाणी मोटारसायकली, रिक्षा, चारचाकी वाहनांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. साचलेल्या पाण्यातून उठणाऱ्या दुर्गंधीमुळे व्यापारी, विद्यार्थ्यांसह सर्वसामान्य नागरिक त्रस्त झाले आहेत. गणेश मंदिर रोडवर यापूर्वी DG 1 परिसरात तसेच गायत्रीधाम सोसायटीजवळ मुख्य रस्त्यावर 8-10 दिवसांपर्यंत ड्रेनेजचे पाणी साचून घाणीचे साम्राज्य निर्माण झाले होते. वारंवार उद्भवणाऱ्या अशा समस्यांमुळे नागरिकांमध्ये नाराजी वाढत असून महापालिकेच्या मलनिसारण विभागाला नेमका अडथळा कसा सापडत नाही असा प्रश्न नागरिक उपस्थित करताना दिसत आहेत. साचलेल्या पाण्यात डासांचा प्रादुर्भाव वाढू लागला असून परिसरात रोगराई पसरू शकते अशी भीती देखील नागरिकांनी व्यक्त केली आहे. याबाबत स्वामी विवेकानंद चौकातील परिस्थितीची माहिती मिळताच येथील माजी उपमहापौर आणि नगरसेवक बुधाराम सरनोबत यांनी तातडीने महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांशी समन्वय साधला. त्यानंतर सफाई विभागाची व्हॅक्यूम मशीन आणि पंपिंग सेटसह गाडी घटनास्थळी दाखल करण्यात आली. अडथळा शोधून ड्रेनेज लाईनची स्वच्छता करण्यात आली आहे. घाणेरडे पाणी उपसून रस्ता स्वच्छता करण्यात आल्यानंतर नागरिकांनी दिलासा व्यक्त केला. मात्र फक्त तात्पुरती स्वच्छता नको, या भागातील ड्रेनेजची कायमस्वरूपी सुधारणा करावी अशी मागणी देखील नागरिकांनी केली आहे.
निमकर नाका येथे स्वामी विवेकानंदांची एक प्रतिमा आहे आणि या प्रतिमेच्या जवळ एक कठडा केलेला आहे, त्याच्याजवळ पूर्णपणे ड्रेनेजचा पाणी येतोय. कालपासून हा पाणी वाहतोय. महापालिकेचं याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. याचे आपण चेंबर बघितले, असं चेंबरमध्ये झाकणं तशीच ठेवलेली आहेत. महापालिकेचे इंजिनियर आणि कॉन्ट्रॅक्टरचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. त्याच्यामुळे वारंवार मागच्या वेळेला DG 1 जवळही असाच प्रकार घडलेला होता. टिटवाळ्यामध्ये पूर्णपणे घाणीचं साम्राज्य या अंडरग्राऊंड ड्रेनेजचे कॉन्ट्रॅक्टर आणि इंजिनियरांमुळे झालेलं आहे.
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा.
सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.